नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांना अत्यंत महत्त्वाचा आणि आनंदाचा अपडेट आहे. तुम्हाला कळण्यात येतच असेल आणि तुम्हाला वेबसाईटवरती बघायला सुद्धा मिळत असेल की या दिवशी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम आहे ही वितरित होणार आहे. कशाची रक्कम आहे, त्याचबरोबर ती दोन योजना आहेत त्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा होणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या अगोदर ही शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम वितरित होणार आहे. नमस्कार शेतकरी बांधवांना, महाराष्ट्र राज्यात शेतकऱ्यांनी आता आनंदाची बातमी लहर आपल्याला गाजत आहे, कारण आतापर्यंत त्यांना किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत वर्षाला 6,000 मिळत होते, परंतु आता शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान योजनेअंतर्गत वर्षाला 6,000 रुपये मिळत आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत वार्षिक 6,000 रुपये दिले जाते. चांगली गोष्ट म्हणजे योजनेचा लाभ मिळवण्यासाठी तुम्हाला किसान सन्मान निधी योजना जोडण्यासाठी गरज नाही, म्हणजेच तुम्ही दोन्ही योजनेचा लाभ घेऊ शकता. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना काय आहे, महाराष्ट्र नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी अर्ज कसा करावा, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सगळे अपडेट जाणून घेणार आहोत. शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी केंद्र सरकारकडून किसान सन्मान निधी अंतर्गत लाभार्थ्यांची शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 दिले जातात. त्याचप्रमाणे आता महाराष्ट्र सरकारने सुरू केलेल्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकरी बांधवांना एका वर्षात 6,000 मिळणार आहेत. म्हणजेच त्यांना किसान सन्मान निधी अंतर्गत 6,000 आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत अंदाजे 6,000 मिळते. अशा प्रकारे शेतकऱ्यांना एका वर्षात 12,000 रुपये दिले जातात. केवळ महाराष्ट्रात राहणाऱ्या कायमचे रहिवासी या योजनेसाठी पात्र असतील. योजनेचा लाभ घेणारी व्यक्ती ही शेतकरी असावी. अर्जदाराच्या स्वतःच्या नावावरती जमीन असावी. अर्जदाराने महाराष्ट्राच्या कृषी विभागाकडे नोंदणी केलेली आवश्यक असणे गरजेचे आहे. अर्जदार व्यक्तीचे बँक खाते आधार कार्डशी लिंक असणे गरजेचे आहे. अर्जदार व्यक्तीकडे सर्व महत्त्वाची कागदपत्रे उपलब्ध असणे गरजेचे आहे. त्यासाठी काय काय लागणार आहे? आधार कार्ड, कायम रहिवासी प्रमाणपत्र, आय प्रमाणपत्र, 7 आपला 7/12 पासपोर्ट आकाराचा फोटो, मोबाईल नंबर. अर्ज कुठे व कसा करावा? या योजनेसाठी अधिकृत वेबसाईट सरकारने अद्याप सुरू केलेली नाही. मात्र वेबसाईट सुरू झाल्यानंतर तुम्हाला खाली दिलेल्या प्रक्रियेचा अवलंब करून योजनेसाठी अर्ज करावा लागेल. योजनेसाठी अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला महाराष्ट्र नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जावे लागणार. वेबसाईटच्या मुख्य पृष्ठावरती जा. नमो शेतकरीच्या निधीच्या मुख्य पृष्ठभागावर गेल्यानंतर तुम्हाला तुमचा ईमेल ID आणि फोन नंबर वापरून रजिस्टर पर्याय वापरून स्वतःची नोंदणी करावी लागेल आणि नंतर पोर्टलवर लॉग इन करावे लागेल. लॉग इन केल्यानंतर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पर्यायावरती क्लिक करा. आता तुमच्या स्क्रीनवरती योजनेची नोंदणी फॉर्म उघडेल, ज्यामध्ये तुम्हाला सर्व माहिती प्रविष्ट करण्यास सांगितली जाईल. तुम्हाला ती सर्व माहिती एका विशिष्ट ठिकाणी टाकावी लागणार आहे. सर्व माहिती प्रविष्ट केल्यानंतर आवश्यक कागदपत्राची फोटोकॉपी अपलोड करा आणि नंतर सबमिट बटनावरती क्लिक करा. अशा प्रकारे वर नमूद केलेल्या प्रक्रियेचे पालन करून तुम्ही महाराष्ट्र नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी अर्ज करू शकता.